बाहेर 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 मी आज सगळ्या भाविकांना या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो आज आपण अंबरनाथमध्ये प्राचीन शिवमंदिरामध्ये आहोत एक हजार वर्ष जुनं हे शिवमंदिर आहे आणि आज तिथे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्याच मंदिराचं कॉरिडोरचं काम देखील माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे या कॉरिडोरचं काम देखील मोठ्या गतीने चालू आहे येत्या काही एक तीन वर्षांमध्ये हा कॉरिडोर म्हणून पूर्ण होईल आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत्ता तर नागरिक येतातच आहे लाखोच्या संख्येने येणाऱ्या काळामध्ये आम्ही नागरिक बाहेरच्या राज्यांमधून जे आहे देखील या अंबरनाथमध्ये एक कॉरिडोर पाहण्यासाठी आणि शंकराचं दर्शन घेण्यासाठी विनंती केली आहे सर आपण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सगळ्यात अगोदरच मला वाटतं त्यांचा निषेध जेवढा आपण करू तेवढं कमी आहे आणि मला वाटतं गेले अनेक वर्षापासून काँग्रेसची जी संस्कृती राहिलेली आहे जी धोरणा राहिलेली आहे धरणा राहिलेली आहे ती आपण पाहता आहे की विशिष्ट एका जातीला समुदायाला धर्माचा वोटबँकसाठी नेहमी असे स्टेटमेंट जे आहेत ते त्यांनी केलेले आहेत आणि आता देखील तेच करत आहेत म्हणून एवढी अधोगती जी आहे ही महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये ही काँग्रेसचीच आलेली आहे आपण जर बघितलं आमदार रोहित पवार हे सातत्याने पुढे होते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा हात झालेला आहे अमित शहाची ते किती भेट घेणार आहेत सांगतो आता इन्क्वायरी चालू आहे आपण जर बघितलं गणेश नाईक वारंवार आपल्यावर टीका करत आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांवर टीका करत आहे गणेश नाईकांचा प्रॉब्लेम आहे मी पहिला पण सांगितला तुम्हाला की वयाच्या हिशोबाने काही आजार जे आहेत ते होत असतात मला वाटतं डिमेन्शिया म्हणजे मराठीमध्ये असं त्याला बोलतात त्याच्यामध्ये विसरभोळेपणा चिडचिड होणं त्याचबरोबर मागच्या गोष्टी आठवण न राहणं त्याचबरोबर मला वाटतं दिशाभूल होणं व्यक्तिमत्वामध्ये बदल होणं मी हे सगळं का सांगू शकतो कारण की मी डॉक्टर मग वयाप्रमाणे जे आहे त्या काही लोकांमध्ये असे सगळे आजार जे आहेत ते होत असतात मी का सांगतो आहे कारण की त्यांचं तुम्ही जसं म्हणालात की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला माझी करून टाकू मला त्यांना या स्टेटमेंटवरती माझी आठवण करून द्यायची आहे जी स्मृतीभ्रंशामुळे त्यांना आठवण येत नसेल यांच्या घरामध्ये दोन मुलं आणि हे स्वतः माझी झालेली आहे लोकांनी माझी देत केलेलं आहे माननीय शिंदे साहेब ज्यांच्यावरती हे टीका करत असतात वारंवार एका नवख्या उमेदवाराला आनंद परांजबे त्याचं नाव त्यांना उभं करून आणि त्यांना जिंकून आणून कोणाच्या समोर जिंकले होते यांच्याच समोर यांच्याच मुलाच्या समोर जिंकून आणून एका नवख्या उमेदवाराला खासदार करण्याची किमया माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी केली एकदा नाही दोनदा केली दोनदा माझी करण्याचं काम केलं त्याचबरोबर तुम्हाला देखील तुमच्याच पक्षाच्या मंदा म्हात्रे यांनी देखील माझी करण्याचं काम केलं त्याचबरोबर आत्ताच रिसेंटली ज्या मुलाचं तिकीट कापलं मुलाचा राजकीय बळी घेतला स्वतःसाठी आणि स्वतः जे आहे त्या ठिकाणी उभे राहिले त्या मुलाला देखील लोकांनी पाडण्याचं काम म्हणजे माझी करण्याचं काम ऑलरेडी केलेलं आहे त्याच्या घरामध्ये तीन तीन माझी आहेत त्यांनी जे आहे शिंदे साहेबांना किंवा मला हे माझी करण्याची जे आहे भाषा करू नये मग मी म्हणालो ब्रंश डिमेन्शा त्याला इंग्लिशमध्ये बोलतात तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो आहे हा विसर पडलेला आहे माझ्या कल्याण लोकसभेमध्ये अंबरनाथ उल्हासनगर कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिकेमधील पंचवीस नगरसेवक हो। हे शिवसेनेने जे आहे स्वतःच्या ताकदीवरती इथे तिन्हीकडे शिवसेनेची सत्ता जी आहे स्थापन केलेली आहे इथे कोणाला जे आहे कोणाला घेऊन कोणाच्या जबाब भरोशावरती जी आहे सत्ता स्थापन केलेली नाही शंभर टक्के सत्ता जी आहे शिवसेनेची आहे या कल्याण लोकसभेमध्ये त्याचबरोबर जर जास्त खुमकुमी असेल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये कल्याण लोकसभा किंवा ठाणे लोकसभा जिथे उभं राहायचं आहे तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला ओपन चॅलेंज कळलं तर जिथे उभं राहायचं तिकडे उभं राहा डॉक्टर श्रीकांत शिंदे जे आहे ती तुमच्या समोर उभं राहील आणि मी एक रिक्वेस्ट पण करेल आमच्या महायुतीच्या नेत्यांना की पुढच्या वेळी जेव्हा निवडणूक होईल तेव्हा यांची कुठभूमी जी आहे त्यांना पूर्ण करू द्या येणाऱ्या काळामध्ये ज्या काय गोष्टी होतील ते तुम्हाला कळते ठाणे महानगरपालिका कल्याण डोंबिवली उल्हासनगर अंबरनाथ सगळीकडे जे आहे शिवसेनेची सत्ता आहे या शिलकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये साडेतीन कॉर्पोरेशन येतात साडेतीनपैकी साडेतीन कॉर्पोरेशन मध्ये शिवसेनेचे वर्चस्व आहे नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये दहा जागा ज्या कमी झाल्या या आमच्या स्वतःच्या चुकीमुळे होत्या नाही तर तिथे देखील जे आहे ही काय झालं असतं हे आपल्याला कळलं असत आमच्या चुकीमुळे काही जागा कमी आल्या तर तिथे आहे एक कॉर्पोरेशन घेऊन वलगना करणं अरे हा श्रीकांत शिंदे जो आहे साडेतीन कॉर्पोरेशन निवडणुका इथं लढवतो आणि जिंकतो आणि तीन वेळा जे आहे लोकांनी मला निवडून दिलेलं आहे मोठ्या मताधिक्याने कधी पाडलेलं नाही आहे येणाऱ्या काळामध्ये जर काही गुंतुमी राहिली असेल तर तो पूर्ण करायची तयारी जी आहे ही अपक्ष नक्कीच आहे शिंदे साहेबांच्या नादाला तुम्ही लागा डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नादाला लागू नका